पुरता वाचला नाही तर डायरेक्ट.
कॅमेऱ्यात पाणी आलं काय? पडली.
नमस्कार मित्रांनो, मी यश दळवे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहीतच असेल की सगळ्यांच्या घरात गणपती बाप्पा आले. तर आमच्या घरात कसा, आमच्या गावामध्ये कसं आहे, पाच दिवस गणपती असतात, तर पाच दिवस विविध कार्यक्रम असतात. त्यातलाच आज कार्यक्रम म्हणजे जलतरण स्पर्धा, म्हणजे पोहण्याची स्पर्धा. तर आज पोहण्याची स्पर्धा आहे, तर मजा येणार आहे खूप. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता जातो डायरेक्ट तळ्यावरती आणि तुम्हाला दाखवतो. चला आलोय आता तळ्यावर, आपली पोरं पण आलेली आहेत. आता पाणी तर काय, पाण्याची अवस्था खूप बेकार आहे, तरी पण मजा येणार आहे. तर ही अर्धी आहेत, अर्धी पाठून येतात, अर्धी पोचले तिथं. दाखवतो तुम्हाला. आता तुम्हाला आहे ना सलग पाच वर्षाचा विनर दाखवतोय तर माझा. तर मित्रांनो हा बघताय ना, हाच तो अल्पेश वाढवळ, सलग पाच वर्षाचा विनर आहे. तर अपुदा, या वर्षी काय कशी नंबर येईल काय तुझा?
यावर्षी नंबरचा प्रयत्न नाही करणार मी, पण यांना हरवणार.
हा, हरवणार. बघा याच्या टक्करला कोण, मला काय कुणाल मांडवकरवर विश्वास आहे पूर्ण.
अनबॉक्सिंग कर.
हा,
मला फक्त आहे ना, हा बघा, हा आहे ना, ह्याला हरवायचा आहे, कारण का हा माझ्या पुढे कधीच जिंकलाय नाही.
हा
म्हणून हरवायचा आहे, म्हणून हरवायचा का त्याला माहिती आहे टफ कॉम्पिटिशन मामीच आहे त्याला, म्हणून तो
अच्छा, आता बघू. मला मला तर वाटतं निखिलला जिंकणार आहे यावर्षी.
निखिलला उतरला ना सगळी बाहेर जातील.
हाय खाय हाय
आहे काय, हा पण नंबर मारू शकतो.
भजीला सांगता ना.
फुकट ठेवलेला.
तर विषय कसा झालाय माहिती आहे मित्रांनो, आम्हाला यायचं होता सकाळी, पण आता वाजले दोन. सकाळी एवढा पाऊस होता ना की मला वाटतंय सकाळी गार्डन पोरांची हालत बेकार झाली असती. त्यामुळे आता थोडासा इकडे ऊन ऊन म्हणजे थोडा पाऊस गेलाय, तर आलोय पोहायला. थोडीशी पोरं कमी आहेत पण ठीक आहे, चालेल. तर दाखवतो तुम्हाला आताच थोड्या वेळाने आम्ही स्पर्धा सुरू करू. इकडे आपला महादेवाचा मंदिर आहे. इकडे रोहित दा, मला वाटतं रोहित दा यावर्षी नंबर मारू शकतो, कारण की यावर्षी त्यांनी क्लास वगैरे लावले आहे स्विमिंगचे, तर यावर्षी नंबर तो शंभर टक्के मारणार. आणि हा जो बघताय ना, याला पण तुम्ही कमू कमी समजू नका, कारण की हा मुंबईला पोहतो, मोरीगाव मध्ये, समुद्रात, मोरी रोड का, मोरी रोड मध्ये.
हो ना, त्यांनी स्वतः उडी मारले.
तर मित्रांनो मला असं वाटतंय, मला वाटत पहिले आता निखिलदा जिंकल, पण आता खरा खरा पोहण्याचा स्पर्धा सागर दादा आलेला आहे. मला सागर दादा शंभर टक्के नंबर मारणार मला तर वाटतंय. नाही नाही, पहिला पहिला मारणार, पुढून पहिला नंबर मारणार. आलाय सागरदा.
तर मित्रांनो मी तुम्हाला बोलेलो सागरदा यावर्षी जिंकणार. सर सागरदा तुला काय वाटतं, यावर्षी जिंकू शकतोस का तू?
जिंकण्याची अपेक्षा मला नाही, एन्जॉयमेंट होणार आहे.
हा. अच्छा.
पण बघूया, ट्राय करूया. इथं उडी मारून तिकडेच डायरेक्ट बाहेर पडतो, म्हणजे सगळ्यांची मारून ठेवतो.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, एवढा कॉन्फिडन्स आहे की सागरदाला यावर्षी नंबर मारू शकतो. बघितलं तुम्ही, मारणार शंभर टक्के मारणार. पण आता सध्या तर आहे छोटा गट, छोट्या गटाची तुम्हाला दाखवतो पहिले, म्हणजे पाचवी ते दहावी त्यांचं आहे. तर इथं आपला भाऊ मंथन मोरे, मंथन मोरे मला असं वाटतं त्याच्यामध्ये ती पोटे, त्याच्यामध्ये ती क्षमता आहे की तो इथं उडी मारून डायरेक्ट तिकडे बाहेर पडू शकतो, मला असं वाटतंय. तर चला आता बघू.
तिथं जायचं आहे, समजलं? तुम्हाला दम लागला तुम्ही हात वर करायचा, कोणाला दम लागला हात वर करायचा. तुम्हाला तो वाचवायला येईल त्याची मान नाही पकडायची, तो तुम्हाला पकडेल आणि तुम्हाला घेऊन येईल. काय बोलतोय?
समजला, मान नाही पकडायची.
कोणीच मान नाही पकडायची, तो तुम्हाला बरोबर घेऊन येईल, जो असेल तो वाचवायला येईल तो.
तर मित्रांनो आता स्पर्धा सुरू होते.
काय ते दम लागला हात वर करायचा आहे. दोन तीन. ए पिल्या उरल्या ए रोहित मदिरा मध्ये आकाश आकाश मदिरा मदिरा.
ए, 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 त्याला बघ, ए, त्याला बघ, मार उडी मार.
बुडता बुडता वाचला, नाही तर डायरेक्ट.
ते बघा, तो बघा, तोच तो.
तो बघा, तो बघा, तोच तो पिवळा टी शर्ट वाला आहे तो, मरता मरता वाचला. ते बघा त्याला बाहेर काढते.
त्याला त्याला कसं माहितीये काय, या तळ्यामध्ये पोवायची सवय नाही, त्याला बांधावर पोवायची सवय आहे समुद्रामध्ये, त्यामुळे तो बुडलाय. तर मित्रांनो आता जी स्पर्धा झाला, स्पर्धा झाली, त्याच्यामध्ये बाब्या कालचालीचा हिरो बाब्या विनर आहे आणि सेकंड प्राइज अनुज आहे.
पहिला बाबे, हा दुसरा अनुज आणि तिसरा
पहिला बाब्या आहे आणि आणि दुसरा अनुज, तिसरा कोण आहे? तिसरा सागरदा आहे. तिसरा विनर मंथन मोरे.
बघ, तिसरा बघ.
मी तुम्हाला काय बोललेलो, मंथन मोरे मध्ये ती क्षमता आहे, तो जिंकू शकतो. मित्रांनो एक गट तर झालेला आहे, आता दुसऱ्या गटाची बारी आहे. तर मला वाटतंय आता आमचाच असेल, तर बघू, प्रयत्न करू जिंकण्याचा. जिंकण्यासाठी नाही पण थोडा एन्जॉय करण्यासाठी आलोय, तर मजा करू. चला आता डायरेक्ट आमचे बघा तुम्ही, चला. तर मित्रांनो हा जो पोरगा आहे ना, मारता मारता वाचलेला आहे. बापरे, काय ही पवानी होती, कुठनं शिकला ही पवानी. तर तुला श्रेष काय झाला, तू अचानक असा? अच्छा, गोला आला का? गोलावाला म्हणजे तो बाजारातला गोलावाला आला का, त्याच्याकडे खायला गेलेला. चला तर आता पियुष गुडूप, पियुष गुडूपची बारी आलेली आहे. चला.
वाटतं विनू इंगले यावर्षी थोडासा कमबॅक करतोय शंभर टक्के. ए, प- पंप दाखव विनू, पंप दाखव. हे बघा बघा बॉडी बिल्डिंग, हे बघा ही बॉडी बघा, स्टील बॉडी, डायमंड कंपनीतली बॉडी आहे. तर मित्रांनो आता दुसऱ्या गटाची बारी आहे. दुसऱ्या गटामध्ये आपला पाच वर्षाचा विनर अपुदा, याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा मित्रांनो. आणि सोबत सागरदा याला सुद्धा विसरू नका. आणि तिकडे बॉडी बिल्डर, दोन बॉडी बिल्डर राकेश दा आणि विनुदा. चला आता तर ही ही जी होणार आहे ना हिच्यामध्ये जाम मजा येणार आहे.
प्रणय, सोहम, एक, दोन, तीन.
चला
कमान कमान.
अपुदा सरळ जा. तर मित्रांनो मी तुम्हाला बोललेलो ह्याच्यावर लक्ष ठेवा, ह्या दरवर्षीप्रमाणे याचा पहिला नंबर आलेला आहे आणि तो बघा प्रणयचा जमलेला आहे.
दोन, तीन. सागरच्या मध्ये आला, सागरच्या मध्ये आला, सागरच्या मध्ये आला. दोन, तीन.
तर मी मित्रांनो बोललो होतो अपुदाला तुम्ही हलक्यात घेऊ नका, या वर्षी परत एकदा पहिला नंबर.
अरे मी
तू किती वायस? तिसरा.
माझा नंबर आलेला आहे.
पहिला.
सेकंड प्राइज कोणाचा आला? सेकंड प्राइज त्याचाच भाव कल्पेश वाढवल.
मी घे- भाग घेतला नाही म्हणून हे जिंकले, जाऊ दे.
ठीक आहे मित्रांनो, झाला. आता मी बोललो होतो अपुदा पहिला नंबर शंभर टक्के काढणार, काढलेला आहे त्यांनी. आता त्यांचे प्राइज देऊ आणि घरी जाऊ.
ग्रामस्थ म- मुंबईकर आणि महिला मंडळ तसेच क्रिकेटची जी टीम आहे याच्या आयोजनाने आपण जे जलतरण म्हणजे पोहणे स्पर्धा घेतल्या त्या आज आपण पूर्णपणे एकदम चांगल्या प्रकारे आपण पार पाडलेल्या आहेत. तर लहान गट आणि मोठा गट या दोन भागामध्ये आपण अं, हे ट्रॉफी आपण देणार आहोत. जर लहान मुलांचे नंबर तीन आणि मोठ्या मुलांचे तीन, तर आपण नंबर डिस्ट्रीब्युट करणार आहोत आपण. तर पहिले लहान छोटा गट, त्या छोट्या गटाचा आपण पहिले करणार आहोत. तर आपण पाहिलं की अं, छोट्या गटामध्ये सहा जणांनी अं, भाग घेतला होता. तर त्या सहा जणांमध्ये अं, कुणाल असेल, बाब्या असेल, म्हणजे श्लोक असेल, श्रेयस आहे, अनुज आहे. अं, तिसरा नंबर देण्यासाठी मी अं, विनंती करतो की
माझा घे, माझा घे. मोहल्ल्यातला वंडर बॉय,
हेमंत हेमंत गुरु त्यांना विनंती करतो की आपण यांना
मोहल्ल्यातला वंडर बॉय.
ए टाळ्या वाजवा रे.
चालेल.
श्लोकनी बाजी मारली आणि हा प्रथम क्रमांक आकाश इंगले असे सहा जण नंबर मध्ये आले होते. त्याच्या त्याच्यामधून आपण तीन नंबर काढले. त्या तीन मध्ये तिसरा नंबर- तिसरा क्रमांक आहे तो आकाश इंगलेचा आलेला आहे. मी विनंती करतो की निलेश गरे यांना विनंती करतो की आपण हे
उलटी मारायची पाय
आकाश.
ए, उडी मार अशीच उलटी. उडी मार, उडी मार, ए, उडी मार.
फोटो लगेच पाठवा, फोटो लगेच पाठवा मला. हे तर माझाच आहे.
कसं आहे माहितीये का, दरवर्षी आपण मोठा गट ब- बघतो आपण, त्या मोठ्या गट मध्ये वाढवल कंपनी असते आणि ह्या टायमाला पण दोन्ही वाढवल आले.
धर.
त्याच्यामध्ये हा द्वितीय आहे, त्याच्यामध्ये पण कल्पेश वाढवले नंबर मारलेला आहे. मी विनंती करतो
मित्रांनो बघू शकता, दोन भावांनी दोन नंबर मारलेले आहेत.
काय राव, दरवर्षी माझा चौथा नंबर आहे.
आपण प्रथम क्रमांक गेल्या वर्षी पण त्याच्या आदल्या वर्षी पण एकच मारलेला आहे अल्पेश वाढवल. मी अल्पेश वाढवल विनंती करतो की याल आणि ही ट्रॉफी देण्यासाठी अं, गणेश भोईर
उलटी उडी मारायची.
चला तर मित्रांनो, झाले स्पर्धा,
दोघांच्या.
दुसऱ्या स्पर्धा मुलांना.
आपुदा जिंकलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असणार की आपल्या स्पर्धा वगैरे झाल्या आहेत, आपुदानी नंबर मारला, असे खूप जणांनी नंबर मारला आहे, पण आपुदाचा थोडा युनिक आहे कारण की सलग आता सातवा वर्ष तो नंबर मारतोय. ठीक आहे, तो नंबर मारतोय. आता जर व्हिडिओचा करू आता एंड. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबत तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. आणि भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला आतासाठी बाय.